बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळा गाव, वेगळा मतदारसंघ. मी आता तुळजापूर विधानसभा मतदारसंघातल्या काजळा गावात आहे आणि या गावामध्ये लोकांच्या मनातला आमदार कोण आहे, नेमकं कामं झालीत का नाही, लोकांना काय वाटतंय, येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा आहे. यासाठी मी मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणूनच फक्त हा विषय दाखवतोय. वीस तारखेला मतदान आहे आता, माहिती आहे का? होय, वीस तारखेला मतदान आहे आता, माहिती आहे का?
नाही.
नाही माहिती. आता वीस तारखेला मतदान येणार आहे, कोणाला बी करा मतदान, पण मतदानाचा हक्क बजावायचा. बरोबर आहे?
हो.
होय,
बजावं लागतं.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर.
लोकशाहीचा उत्सव आहे, मतदानाचा टक्का वाढला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
मग आता हवा कोणाच्या आहे?
हवा भाजप महायुतीची.
बरं, का बरं?
कारण त्यांच्या स्कीम शेतकऱ्यासाठी, महिलासाठी चांगल्या आहेत, त्या राबविलेल्या आहेत त्या.
कुणी?
त्यांच्यावर विश्वास बसतो बी जे पी महायुतीनं.
बरं, काय राबवलं ते?
हम्म. लाडकी बहीण योजना आहे, शेतकऱ्यासाठी प्रधान प- कृषी पी एम किसान योजना आहे, बऱ्याच योजना आहेत.
हम्म. बरं, मग
हो, त्यासाठी बी जे पी महायुतीवर विश्वास बसतो, त्यामुळे त्यांना निवडून द्यायला काय हरकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. होय मामा, काय चाललंय? वीस तारखेला मतदान आहे आता, माहित आहे का?
नाही.
कसे आहे मग, कोणाची हवा इकडं?
का आपला माहिती जसे मन आहे.
नाही माहिती. होय, कसं आहे वातावरण इकडं?
भाजप, फक्त भाजप.
बरं, काय कारण आहे? या की इकडं, आमचं इकडे चालू आहे.
काहीच कारण काहीच कारण नाही. आमच्या जिल्ह्याचा माणूस आहे राणादादा, कामं करतोय.
बरं, काय केली काम तुम्ही काय?
भरपूर करतोय, शेतकऱ्याची मदत करते. कुठलीही कामं, विमा आलं गेलं, विमा नाही आलं तर आणून देते.
हम्म. हम्म.
हम्म.
बरं, होय, आता वीस तारखेला मतदान आहे, कसं आहे वातावरण?
काय सांगत नाही.
सांगता येणार नाही का? बरं, का बरं, काय कारण आहे नाही सांगायचं?
काय विरोधात बी तेवढीच आहे ती, सत्तेत बी तेवढीच आहे ती, काय सांगत नाही.
हम्म. सांगता येणार नाही. होय, बघूया कुठं चाललंय आता?
आता सारोळा कामावर चाललो आम्ही.
बरं, कसं आहे वातावरण आता? निवडणूक आहे, कुणाचं वातावरण आहे?
निवडणूक आहे की. सध्या आता राणादादाच आहे.
का बरं?
जरा थोडं आहे ते, जरा बऱ्यापैकी दिलेलं आहे त्यांनी अनुदान, हे हे म- हे मंजूर केलेलं आहे इथं.
हा. हम्म.
हम्म.
बरं, मतदान कोणाला बी करा, पण वीस तारीख आहे, लक्षात ठेवा.
हो, हा, वीस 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 तारीख आहे.
मतदानाची तारीख वीस आहे. हा हा होय, काय?
राणादादाला मतदान आहे आमचं काजळा.
मतदान कोणाला बी करा हो, पण काय कारण आहे बरं?
हम्म. इम दिले तर दादानी गावचा विकास केला.
हा, थोडं घ्या पुढे. हा.
हम्म.
हम्म. मग थोडं गाडी पुढे तिकडे घ्या हो, तुमचा आवाज गाडी चालायला लागला आमच्या.
त्यामुळं
तुम्ही गाडी लावून या बरं इकडे माघारी, जरा चहा पी पुन्हा करू.
त्यामुळं दादा
हा
राणादादानी इम वीस वीसचं इम दिलं लोकांनी, पाठपुरावा केला, त्यामुळं आमचं भाजपलाच मतदान आहे काजळा.
हा हा. तुम्ही मतदान कोणाला बी करा वीस तारखेला.
बोला.
बोला की आता काय अजून अजून राहिला असलं तर बोला की.
सांग नाही राहिलं की राणादादालाच मतदान आहे हो.
करा की मग, काय आम्ही कुठं कुणाला बी करा, आम्ही कुठं म्हणलं ह्यांनाच करा.
हम्म. हा, वीस तारखेलाच करायचे आहे त्यांनी मग.
वीस तारखेला करा म्हणायला मतदान फक्त.
हा, हो हो हो, त्यांनाच करा.
मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून आम्ही या विषय दाखवतोय, आम्ही प्रचार प्रसार नाहीत करणार.
नाही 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 नाही.
बर मामा, आता कसं आहे वातावरण इकडे?
बरं, कसं आहे वातावरण सांगा इकडे या.
नंबर एक आहे राणा पाटील.
बरं बरं, काय कारण आहे?
हे अनुदान हे प्रत्येक वेळेस देते ते, हां, म्हणून आम्ही त्यांच्या मागं, म्हणून आम्ही त्यांच्या मागं हो.
हम्म. हं? होय, कसं आहे वातावरण?
चांगला आहे बरं राणा दादा.
कोणाला? बरं, का बरं राणा दादाला भेटला कधी तुम्ही जाऊन?
हो, भेटलो.
आता लोक मध्ये फिरत नाहीत मग राणा दादा इकडे.
फिरते ते की.
हा.
हो, फिरते ते.
चव्हाण साहेब होते की इकडे पंधरा वर्ष मंत्री, आमदार होते, मंत्री होते ते, मग त्यांनी कामं केली असतील ना?
होय, होतं की. गेले ते.
मग
कसं असते, श्रेयाच असते आपल्या.
बर, होय, काय बर, का बर?
राणा दादाच. एक सगळे काम करते ते एका फोनमध्ये आणि विम्याचं अनुदानाचं सगळे काम क्लिअर केले त्यांनी.
होय होय.
हा.
माझं काय म्हणणं आहे सर, ही लाडकी बहीण योजना आणली हिनी, काय करा लाडकी बहीणला?
हा हा
शेतकरी आईने झाली, एक तर मालाला भाव नाही, आहे का मालाला भाव?
इकडे कॅमेरा,
पुन्हा दुसरी गोष्ट, शेतात जायला रस्ता नाही, तर इकडं शेतात जायला रस्ता नाही, तर तुम्हाला कर्ज म्हणता तुम्ही कर्जमाफी बी नाही, नुसती खोटी असेल सगळी.
इकडे बघा. हा हम्म हम्म हम्म
हां, ही सरकारचं काय चाललंय काय कळाना गेलंय, त्याच्या निवडून कोणाला देवाची कळना गेले मला, म्हणजे इतकी परिस्थिती बेकार आहे.
हम्म बर बर, काय बी करा पण.
सर्वसामान्य माणसाला काम नाही हाताला.
हम्म
हां, बेकारी वाढली, ही नुसती खोटी असून द्यायली नुसती.
हम्म
मग जगायचं कसं शेतकऱ्यांनी? आत्महत्या काय वाढल्या, त्याच्यामुळे वाढल्या, नोकऱ्या नाही त्या, हां, बेरोजगारी वाढली.
ए गाडी घ्या आपली पलीकडे जरा, एस टी आली. होय, काय म्हणले, कसं आहे वातावरण?
काय बोलावं?
हा, कसं आहे वातावरण? नाही काय. हा, काय म्हणले? जरांगे फॅक्टर. हा, कसं काय?
हा, जरांगे. हा,
ती का बरं बोलणं गेली?
ती त्याला येत नाही बोलाय, ती बायाला बोलतोय.
मग बोला की मग आता तुम्ही. आता ए, काय म्हणले ते? ए खरं बोलायचं काही? ए काय म्हणले ती मामा? हा, काय म्हणले ती? कुठे गेली ती?
काय म्हणते ती?
अहो असं कसं, तुम्ही बोला की मग तुम्ही काय तरी बोला.
काय नाही,
तेव्हा तिकडे एवढे मोठे आले तिकडे लोक.
बरे काय बोला बाबा, काय नाही हो.
हा, काय नाही. होय, कसं आहे बरं वातावरण?
हा,
कसं आहे वातावरण? कसं आहे वातावरण?
कायच वातावरण.
गारवा लागायला का नाही?
सोयाबीनची विचारा, सोयाबीनच्या भावाबद्दल बोला की, सोयाबीनच्या भावाबद्दल विचारा तुम्ही, निवडणुकीबद्दल विचार नका.
हा बोला, सोयाबीनचं काय म्हणले? बोला बोला, काय म्हणलं? बोला बोला की बोला बोला, तुम्हाला काय बोलायचं बोला की.
काय सोयाबीन काढायला साडेपाच हजार भाव आहे, सोयाबीन काढायला.
इकडे या, इकडे या. आता हा नीट आहे का माझा आधी? मी हा विषय येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, आपला मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, ह्या निमित्तानं जनजागृती व्हावी म्हणून बोलतोय. तुम्हाला जे काय बोलायचे ते तुम्ही बिनधास्त बोला.
काय म्हणतो तुम्ही ऐकून माझं बी ऐका.
हा
एरियावर तुम्ही या पत्रकार कोण येत ना, फक्त निवडणूक झाली की येता इथं, दोन मिनिट.
हा बर, हा पुढं बोला.
कोण हितलाच नाही, तुम्ही चॅनल नाही, कुठलीही चॅनलवाली ह्या टायमिंगमध्ये येते.
कुठले बी असू दे. बरं, हा
माझं म्हणणं एरियावर आला तर ह्याच्या वेळेला कळतील तुम्हाला, याला पाणी आहे का, ह्याची अडचण काय आहे, याला विमा टायमाला मिळतंय का, हे नुकसान झालंय का, त्या टायमाला पंचनामे टायमाला तुम्ही उपस्थित द्यावी इथं नुकसान झाल्यावर.
बर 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 बर. आमच्या TODAY SAMACHAR news channel आमचं चेक करा. आम्ही शेतकऱ्याच्या किती बातम्या लावल्यात. मी हुकमत मुलानी, माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस सव्वीस एक हजार. आमचं चॅनल आहे TODAY SAMACHAR, या चॅनलवर तुम्ही चेक करा आणि बघा खरंच ही काय म्हणते. शेतकऱ्याच्या बातम्या आम्ही दाखवता का नाही, दाखवल्यात का नाही, चॅनलवर जाऊन चेक करा. पावसाळ्यात किती बातम्या लावल्यात आम्ही.
आणि ही शा शासन जे आहे का आपलं, ही शेतकऱ्याची खरंच फसवणूक करते.
हम्म.
आता जी एस टी अठरा टक्के आहे शेतकऱ्याला, खताचा रेट कुठं गेले तर सोयाबीनचा रेट कुठं आहे तर तुम्ही जरा ते विचार हे जे ते विचारपूस हां तुमची विचारपूस झाली पाहिजे, पत्रकारांनी त्यांना विचारलं पाहिजे की याला भावाचा असं कसं काय, जी शेतकऱ्याला जी शेतकऱ्याला जी मुद्दा विचारला तुम्ही मत मतदानाचं ती विषय त्यांना मांडलं पाहिजे, याला याला भाव का नाही.
बोला की बोला, तुम्ही बोला आता त्याच्यात तुमचा मुद्दा मांडा. बरं, तुमचा मुद्दा मांडा की तुम्ही आता.
गेल्या वर्षी अठ्ठावीसशे रुपये उसाला दर मिळाला, या वर्षी अडीच हजार म्हणून ओरडाले, म्हणजे कारण काय ह्या गोष्टीचं बी कळायला पाहिजे. असं या गोष्टी शेतकऱ्याच्या शेतकरी माल रिवर्स येलेत, मजुराचा रेट वाढालेत, मजूर दुप दुपटीने वाढालेत.
बरं, तुमचं आता हे जे विषय
साडेपाच गेल्या वर्षी चार हजार काढणीचा दर होता, साडेपाच झाला या वर्षी. आणि सोयाबीन गेल्या वर्षी साडेचार होता, आता ते बेचाळीसशे वरून बसले. मग त्यांनी विकायचं कधी? हे लय प्रश्न मोठा आहे.
बरं, आता ते तुमच्या मनातल्या जी शंका आहेत, ज्या तुम्हाला वाटतात, जे प्रश्न आहेत त्याबद्दल तुम्ही उत्तर द्या.
हां हां शंकाबद्दल माझं मी
तुमचं वय, तुम्ही जे मला मग विचार सांगितले की असं व्हायला पाहिजे, तर नेमकं काय व्हायला पाहिजे तुम्ही सांगा.
आता बरं घ्या द्या दोन मिनिट. आता ही लाडकी बहीण योजना ही सरकारनं काढली, ह्याच्यापेक्षा जर ह्यांनी जर एकाने शेतकऱ्याची कर्जमाफी आधी आधी जर निर्णय घेतला असता तर योग्य होता. ह्या लाडक्या बहिणीबद्दल असं काय नाही, प्रत्येक समाज ह्याचा ह्याचा प्रत्येक लोकांना फायदा झाला. फायदा झाला म्हणजे ज्याला जी ज्याच्या गरीबाई आहे त्याला फायदा झाला, जी शिक्षक आहे ज्याला एक लाख पगार आहे त्याला फायदा झाला ह्या गोष्टीचा. मी म्हणतो ह्या गोष्टीचा फायदा कोणाला झाला पाहिजे, हे सर्वसामान्याला झाला पाहिजे. सर्वसामान्याच्या खरंच अडचण आहे, मला बी अडचण नाही, मी म्हणत नाही मला अडचण नाही, मला नाही झाला पाहिजे फायदा ह्या गोष्टीचा, मला फायदा नको, तुमची लाडकी बहीण मला लागू नाही, लागू नकोच, मी ह्या मताचा माणूस आहे. फक्त ज्याला गरज आहे आज आज मला सांगा, ज्याला पिंकलरचे अनुदान तुम्ही आलेली आहे ती वर्षे वर्ष त्याचं अनुदान जमा होत नाही, दोन दोन वर्ष माझं वैयक्तिक झालं नाही, दोन वर्ष झालं नाही, पिंकलर घेऊन दोन वर्ष झालं नाही, व्याजानं पैसे काढले, पिंकलरसाठी घेतला, सबसिडी अठरा हजार रुपये म्हणून दोन वर्षांनी सबसिडी आली शासनाची, दोन वर्षांनी सबसिडी मिळाली.
बरं, काय काय व्हायला पाहिजे मग तुम्हाला काय वाटतं, काय व्हायला पाहिजे याच्यावर?
अर्जंट झालं पाहिजे, अर्जंट मिळाली पाहिजे.
दोषी कोण आहे याला?
दोषी सरकार विरोधी पक्ष बी आहे ना ही बी आहे, ही ती सत्तेत बी आल्यावर तीच करणार आहे, ती ही बी तीच करणार आहे.
मग आता काय केलं पाहिजे मग?
हां, पण पत्रकारांनी वाजवलं पाहिजे की ही प्रश्न पुढे मांडलं पाहिजे. ही आम्ही आम्ही मी मांडला माझा प्रश्न, तसं तुम्ही ही हां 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 जसा ही जसं प्रश्न मी विचारालोय तसंच ही तुम्ही प्रश्न त्यांना विचारला पाहिजे.
जसा आहे तसाच मी दाखवतो आता.
ही शेतकरी बोलायला आहे, माझे मी तर बोलू शकत नाही त्यांना जाऊन, मी समोर आले बोलू शकतो ना.
आता आपल्या जिल्ह्यात कोणाला विचारायचं? खासदार, आमदार, कोणा नाव सांगा, मी त्याला जाऊन त्यांना जाऊन विचारतो.
नाही आमदाराला विचारू ना. आपले आपले राणा पाटील, दोन मिनिट दोन मिनिट आपले राणा पाटील काय करतात, फक्त विम्याच्या बातम्या देतात, जास्तीत जास्त विम्याच्या.
तुमचं नाव सांगा मला, तुमचं नाव घेऊन मी हा बर, बोला बोला.
दोन मिनिट जिथले तिथे बोलतो मी, विम्याच्या बातम्या मी म्हणतो तू लोकांपर्यंत पोहोचा, ज्याची अडचण काय, ज्याची अडचण काय आहे ते विचारा मला, विचारा तुम्ही माझी अडचण काय, माझी अडचण समाजात जगण्याची माझी अडचण काय.
ही व- वैचारिक विषय आहे का वैयक्तिक नाही.
आज गावाला पाणी आहे का? गावाची गावात पाच विहिरी असून नळाला पाणी येत नाही, मग गावाची अडचण आधी तुम्ही विचारा. हे अशी मला आमदाराला डायरेक्ट प्रश्न विचारायचे, सरपंचापासून तर जात नाहीत, मी मग आमदाराला विचारणार डायरेक्ट ह्या गोष्टी तुझी.
बर.
ही प्रश्न मला मांडायची
आता मा- माझ्याकडून कुठं कोणाला कोणाला तुमची समस्या मांडू मी? आमदार, खासदार?
नाही, सर्व मांडा दोन मिनिट. तुम्ही जोपर्यंत तुमचं चॅनल पोहोचते त्याला मांडा ना तुम्ही समस्या. ही मी मी म्हणून तुम्ही म्हणून मी म्हणून तुम्ही म्हणून हे प्रश्न मांडा त्यांच्यापाशी.
आता हे सगळे बघायच लागलेत आपलं, त्याचं काय नाही, प्रेक्षकापर्यंत पोहोचलेत. येस, आता येणारी निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान आहे.
हां हां चालतंय. काय ह्या निवडणुकीचं होईल ती होईल ते आपली काय त्याचं इट नाही. जे माझा मत सांगित नाही येईल सांगित नाही.
नाही ना, मत तुम्हाला विचारत नाही मी, मतदान करायचं फक्त.
हां ज्याचं ते हां हां ज्या त्याचं हां आम्ही टक्के आम्ही आम्ही टक्केवारी बघू, आम्ही मतदान वोट करू, जे करायचं त्याला करू.
मतदानाची कशी टक्केवारी वाढेल ना, जनजागृती. हा, कुणाला करायचं त्याला करा, पण मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे.
हां काय अडचण नाही, चालतंय चालतंय. आणि सत्ताधारीबद्दल माझी काय अपेक्षा नाही आणि विरोधी पक्षाबद्दल नाही.
काय वाटतं तुम्हाला याचं?
विरोधी पक्ष बी तीच करणार आहेत, त्यांनी बी तीच केलंय आजपर्यंत. इतिहास बी आहे त्यांचा बी आणि ह्यांचा बी आहे समोरच आहे. मग त्यांनी मी काही वेगळं काय केलेलं नाही आणि ह्यांनी काही वेगळं केलेलं नाही. फक्त तुमचं काम आहे मांडायचं. जे शेतकऱ्याला डायरेक्ट विचारतो, तुमची प्रत्येकाची बातमी असते बा टी व्हीला. प्रत्येक एक बा ऑक्शन झाली, कुठलं जर एक प्रकरण झालं आमदाराचं, त्याची बातमी चालते दिवसभर दिवसभर त्याची बातमी चालते. पण एक शेतकऱ्याची बातमी चालत नाही. एक त्याच्या त्याच्या हां त्याच्या भावाला माल मिळत नाही, ज्या कुठल्या सोयाबीनला भाव मिळत नाही, ती बातमी का दिसत नाही?
याची खंत आहे तुम्हाला,
आज सोयाबीनचा दोनशे रुपयांना दर डायरेक्ट खाली आला. आणि साध दोन मिनिट, जे नोकरदार वर्ग एक एक वाजवते, त्यांचा म्हणजे पगार पगार कमी झाली, दोन महिने पगार नाही भेटली, ती त्यांचं वाजवते, आधी त्यांचं वाजवते. पण हे जे ऊस बिलं, साधे दोन मिनिट, ऊस बिलं लोकांनी सहा सहा नऊ वर्षे वर्षे आले नाहीत. लोकांनी ऊस लावायचा, खताची पोती विकत घ्यायची, खताच्या बाक्या द्यायच्या, आणि त्यांचं ऊस बिलं दोन सहा सहा महिने आले नाहीत. माझं आलं नाही, माझं वैयक्तिक सहा महिने ऊस बिल आलं नाही.
काय कारण आहे त्याचं?
हां, हीच की सत्ताधारी विरोधी पक्ष दोन्ही दोन्हीचे कारखाने आहेत, दोन्हीचे कारखाने आहेत, ते दोन्हीला बी कारणीभूत वाटतो मी, एकाला धरीत नाही. मी माझं म्हणणं हे राज ही राजकारणाचा भाग झाला, मी त्यांना नाही, पण दोन्हीचे आहे ते दोन ही सत्ताधारी ती मिल बाटकीच असते, ती सत्ताधारी बी तीच लेनची आहे ती ही आहे ती एका टेबलावर बसते ती, ती काय दुसरी बसत नाहीत. फक्त दाखवायचं आहे आम्हाला समाजाला, ही आम्ही काय होती दाखवते ती.
होय, काय काय म्हणता?
बरोबर आहे.
काय
हे जे म्हणते ते बरोबरच आहे ना.
काय म्हणते? कुठे गेले? कुठे गेले ते? बोला, काय म्हणता?
काय देश आपला कृषी प्रधान आहे तर दे मालाला भाव नाही तर काय नाही तर सगळं भाव पडलेला आहे.
बर.
तर दोन हजार एकोणीस मध्ये सोयाबीनला सहा हजार भाव, आज दोन हजार चोवीस झालं तर एकेचाळीसशे भाव आहे.
हम्म.
सगळं रिवर्स भाव आहे. तर कुठं मालाला भाव नाही, अ, अनुदान जमा होत नाही ती, असं झालंय सगळं.
हम्म. हम्म. अच्छा, होय मामा, आता निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान आहे, कसं आहे वातावरण?
हा.
वातावरणाचं काय सांगावं आता मी?
काय नाही सांगायचं? होय, तुमचं सांगा, काय सांगा, कसं आहे वातावरण?
काय सांगू, वातावरण चांगलं आहे भाजपसाठी.
बरं, काय कारण आहे?
भाजपनं विकास केला,
हम्म. बर बर, बोलता काय?
भाजपसाठी चांगला आहे वातावरण.
आता निवडणूक आहे माहित आहे काय, कसं आहे वातावरण?
निवडणुकीचंच विचारताव का फक्त वातावरण वातावरण काही इतर प्रश्न नाहीतच ते ते हां.
इतर प्रश्न घ्या की तुमचा कोणता घ्यायचा, तुमच्या मनात काय ती सांगा, कुठलं समस्या काय ती सांगा, तुमची तुम्हाला काय वाटतं ते सांगा, तुम्हाला काय व्हायला पाहिजे ते सांगा, तुम्हाला जे बोलायचं ते बोला.
अहो मागच्या मागच्या तीन वर्षापूर्वी गावात गाड्या फिरायच्या, मात्र सोयाबीन सोयाबीनचं वेस्टेज निघालेलं मात्र चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये किलोनं जायचं.
हा,
आज सोयाबीनला भाव बत्तीसशे रुपये आहे.
काय व्हायला पाहिजे,
काय व्हायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं बरं?
किती रुपये भाव व्हायला पाहिजे सोयाबीन?
का सोयाबीनला आठ हजार नऊ हजार भाव होऊ शकत नाही?
बरं बरं, भाव कमी कशामुळे झाला?
शासनानं शासनानं सोयाबीनच्या दिवस आयात केल्या ना बाहेरून, त्यावेळेसपासूनच भाव क कमी झाले.
मग तेलाचे भाव वाढले तर स्टॅम्प पाचशे रुपये झाला,
त्या हां तेलाचे भाव वाढले, स्टॅम्प पाचशे रुपयाला झाला. मला सांगा,
लाडक्या बहिणी दिल्या आता
अहो लाडक्या बहिणी इकडे लाडक्या बहिणी तुम्ही तुम्ही सांगा ना, लाडक्या बहिणीला दिलं हे दिलं, ऐका ऐका ऐका, लाडक्या बहिणीला दिलं शाळेत.
नाही, मी सगळं सांगायला लागलोय मी. थांबा जरा, इकडे या, या इकडे,
आता बऱ्याचशा जणांची मुलं असते ती शाळेत,
इकडून इकडे घ्या बरं जरा, असं यायला ना. हा,
शाळेतल्या मुलाला दादा कोंडक्याचे ड्रेस दिलेत. आज जे आपले शिक्षण मंत्री आहेत त्यांच्या मुलाला तसे ड्रेस चालतात का?
हम्म
मग हे गोरगरिबाला शिक्षण मोफत आहे, हे आहे ते मोफत शिक्षण आहे वगैरे म्हणून सांगायचं. शाळेत समजा चार शिक्षक असतील, दोन शिक्षक, त्यातल्या चार शिक्षकातल्या माझ्या माझ्या गावातल्या शाळेत चार शिक्षक आहेत, त्यातल्या दोन शिक्षकाला कंटिन्यू पूर्ण शासकीय काम चालू असते. दोन शिक्षकांनी किती शिकवायचं? शाळेतली शिक्षकाची संख्या कमी, विद्यार्थ्याला गणवेश चांगले नाहीत, वेळेवर कुठल्या पाठ्यपुस्तकाची मोफत शिक्षण तर आहे म्हणायचं, कुठलीही पूर्तता होत नाही. काही वेळी शाळेत साधारण खडू नसते, ती त्या शिक्षकांनी स्वतःच्या पैशातून आणावं लागते. मग काय मोफत शिक्षण कशात आहे, कशात आहे सांगा की?
अजून
अहो बरंच काय
बोला की, बोला बिंदास बोला, काय नाही.
नाही, बिंदा बिंदास बोलायला काय त्यांना काय कुणाला आता आता पूर्वीसारखं ऐका ऐका लाईव्हच चालू आहे, पूर्वीसारखं काही वातावरण नाही, कुणी कुणाला भेट नाही ती, कारण कुठला राजकारणी आणून कुठल्याही गरीबाचं घर चालवायला नाही.
नाही नाही, लाई लाई चालू आहे, लाई चालू आहे. बरोबर, थांबा थांबा थांबा.
हां, सगळ्यात महत्त्वाची कुठल्याही समाजातला स्तरातला प्रत्येक कुटुंबातलं
ह्या काय वाटतं तुम्हाला या राजकारणाबद्दल, निवडणुकीबद्दल, या सत्ताधाऱ्याबद्दल, विरोधकाबद्दल?
विरोधक ही व्यवस्थित नाहीत आणि सत्ता विरोधक व्यवस्थित असेल तर सत्ताधारी वाटीवर चाललं पाहिजे.
मग काय व्हायला पाहिजे? मग
आता आता अवस्था कशी आहे
तुम्ही काय म्हणते की आता ह्यानी काय म्हणले या बंधूंनी की विरोधक बी तसेच आहेत आणि सत्ताधारी तसेच आहेत, ऐका ना, मग काय करायचं नेमकं आता?
होय ना, मग मी तसंच म्हणतो ना. नाही कसं आहे, समाजाचा चौथा स्तंभ ऐका ऐका चौथा स्तंभ मीडिया आहे.
मला तुम्ही सुचवा ना. हो बरोबर आहे का माझं?
त्या मीडियानं तरी कम कमीत कमी आता यांनी सांगितलं ह्या बंधूंनी आमच्या की बाबा
नाही त्याने सांगितलं, तुम्ही ऐकलं ते. हां
एखादी न्यूज असली शेतकऱ्याबद्दल ती का पुन्हा पुन्हा फिरत नाही, का फिर फिरायला पाहिजे, ती तुम्ही सुद्धा दाखवली पाहिजे ना मीडियानं.
हां, फिरायला पाहिजे. बर, आणखीन काय?
या चौथ्या स्तंभानं ती काम केलं पाहिजे, सतत सतत पुन्हा पुन्हा त्या शेतकऱ्याबद्दल दाखवा, त्याच्या अवस्थेबद्दल दाखवा.
बर,
तुम्ही एखादा भारताचा पंतप्रधान कुठं तर दौऱ्यावर गेला तर तीन चार दिवस ती ती न्यूज दाखविता. मग तशी एखाद्या शेतकऱ्यानं कुठं तर काय केलं, त्यानं आत्महत्या केली का केली, ती पुन्हा पुन्हा दाखवा ना, त्याची अवस्था काय आहे, असे पुन्हा शेतकऱ्याची होऊ नये असं दाखविलं जात नाही मीडियानं सुद्धा.
हम्म. तुम्हाला काय अपेक्षा आहे आता?
मीडियानं ह्या गोष्टी कराव्या.
बरं ठीक आहे. आता आता निवडणूक आलेली आहे वीस तारखेला, कोणाची सत्ता येईल महाराष्ट्रात?
महाविकास आघाडीची येईल की.
आता तुम्हीच म्हणता ती बी तसलेच आहेत, ही बी तसलेच आहेत.
नाही, पण बदल करावाच लागेल ना. आता आहे ते आहे त्याच्याकडलं काम व्यवस्थित नाही म्हणलं
त्याच्या आधी नव्हती का महाविकास महाविकास ही आता जी माहिती आली त्याच्या अगोदर महाविकास आघाडी सत्ता नव्हती का?
मग सत्ता तर होतीच की त्यांची बी.
मग
फोडाफोडीचं राजकारण झालं पुन्हा त्याच्यात महायुती बी- महाविकास आघाडी बी झाली.
आता ही म्हणते बदल बदल करायचा, मग आता पुन्हा त्याच्या पुढे ती बदल करायचा का?
प्रत्येक पाच वर्षाला ही सरकार बदलायला पाहिजे नियमानं, म्हणजे काय ना काय बदल होईल.
काय नाही हो, फक्त खांदापालट करायची आणि इकडलं तिकडं करायचं. काय असते शे- शेती कामात दुपार सकाळी झोप झोपलेली बैल दुप दुपारच्याला त्यांना पाणी वगैरे केलं आणि कामातून विसावा दिला का परत इकडे इकडे करते, तेच करायचे काम, ते तेच करायचे, पण परत तेच करायचं. जे काय आहे ते फक्त सहनच करावं लागणार आहे प्रत्येकाला. त्याच्यात बदल होईल असं वाटत नाही.
बघा काजळा गावामध्ये लोक काय म्हणाले, मी तुम्हाला अनकट व्हिडिओ दाखवलेला आहे, कोणाचा आवाज दाबणार नाहीत किंवा कुठला व्हिडिओ आम्ही एडिट करणार नाहीत, काटछाट करणार नाहीत, कुठलंही काही नाही, जसा आहे तसा व्हिडिओ. काजळा गावात नेमकं लोक काय म्हणाले, तुळजापूर विधानसभा मतदारसंघातलं गाव उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं गाव आहे आणि या गावातल्या लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय, निवडणुकीच्या अनुषंगाने येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावा जेणेकरून मतदाराचा टक्का हा वाढला पाहिजे, म्हणून आम्ही तुम्हाला हा विषय दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे, या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी नऊ लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, काजळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव, तुळजापूर विधानसभा मतदारसंघ.